संक्रांतीचा सण येता शुभेच्छा आम्ही देऊन गेलो. तोंडावर गोड बोलता बोलता मनात कटुता सोडून गेलो. संक्रांतीचा सण येता पतंग आम्ही उडवून गेलो. आयुष्याची पतंग उडवता उडवता इतरांचे आयुष्य कापून गेलो. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. आपल्याला निसर्गाने दिलेले हे सुंदर आयुष्य भरभरून जगा. द्यायचाच असेल कुणाच्या हातात तिळगुळ, तर मनामध्ये गोडवा निर्माण करून जा. पतंग उडवताय तुम्ही, नक्कीच उडवा, मात्र त्या पतंगाची म्हणजेच आयुष्याची दोर ही स्वतःच्या हातात ठेवा. चुकून जरी आपली पतंग हे इतरांच्या आयुष्याला टच करायला गेली, तर हातातील दोर खेचा आणि तिला बाजूला आणा. कारण इतरांच्या आयुष्याची पतंग कापायची किंवा नाही कापायची हे त्या दोराच्या हातात नसून तुमच्या हातात आहे. म्हणूनच सांगतो मित्रांनो, इतरांना त्यांच्या आयुष्यात त्यांच्या पतंगांना गगन भरारी घेऊ द्या आणि तुम्ही सुद्धा आनंदाने घ्या. सर्वांच्याच आयुष्याची पतंग अवकाशात उडू द्या, मग बघा तो गगन कसा रंगीबेरंगी आपल्याला दिसेल. मित्रांनो, तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.